Hello ladies, welcome. मी डॉक्टर Maithili Savant, तुमची फेमिनिन एनर्जी आणि लव्ह कोच, या व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आजचा आपला व्हिडिओचा टॉपिक आहे तो म्हणजे भावना कशा हाताळायच्या. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला हे लक्षात घ्यायला लागेल की आपला जो भावनिक मेंदू आहे ना, ती आपली फेमिनिन एनर्जी आहे आणि लॉजिकल आणि रॅशनल मेंदू जो आहे आपला, ती आपली मॅस्क्युलिन एनर्जी आहे. त्यामुळे मी माझ्या कोर्सेसमध्ये नेहमी माझ्या स्त्रियांना सांगत असते की आपली हेडमधली एनर्जी आहे ना, ती म्हणजे आपली मॅस्क्युलिन एनर्जी आहे आणि आपली बॉडी ही जी भावनिक एनर्जी आहे, ज्याच्यात आपण भावना फील करतो ना, वाईब फील करतो एखाद्याच्या, ती आपली फेमिनिन एनर्जी आहे. ओके, सो सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊया की आपल्या भावना हाताळणं हे का महत्वाचं आहे नेमकं. ओके, तर आपण जेव्हा जन्माला येतो ना, त्यावेळेला आपण सगळ्या जगाला जगाकडे जगाला परसीव्ह करत असतो आपल्या भावनेच्या माध्यमातून. आपण फील करत असतो आपलं हे जग, राईट? आपला कारण तेव्हा मेंदू डेव्हलप झालेला नसतो. आपला फ्रंटल कॉर्टेक्स जो आहे ना, मेंदूचा फ्रंट भाग, तो जो भाग आहे तो थिंकिंग, जजमेंट, अनालिटिकल थिंकिंग किंवा मॅथमॅटिक्स ह्या सगळ्या गोष्टी शिकण्यासाठी बनलेला आहे आणि त्याची डेव्हलपमेंट ही वयाच्या पंचवीसाव्या वर्षी पूर्ण होते. म्हणजे zero to twelve zero to twenty five या वयामध्ये तो मेंदू डेव्हलप होत असतो. आणि त्यामुळे होतं काय, तर त्याच्या आधीची जी वर्ष आहेत पंचवीस वर्षापर्यंत आपला भावनिक मेंदू हा जास्त कार्यरत असतो. आपण फील करतो एखाद्या गोष्टींना इंटेन्सली. ओके, आणि त्यातही मी तर म्हणेन की झिरो टू टेन इयर्स हा जो आपला काळ आहे वयाचा, त्यामध्ये भावनिक मेंदूच जास्त आपण वापरतो आणि जग आपण फीलच करत असतो. आणि त्यामुळे आपल्याला या भावनांचा अभ्यास करणं फार गरजेचं आहे. इमोशनली इंटेलिजंट होणं गरजेचं आहे. म्हणजे भावना आपल्या कशा मॅनेज करायच्या, हाताळायच्या कशा, हे शिकणं गरजेचं आहे. सो लहानपणी आपले जे आई वडील असतात ते आपल्याला त्यांच्या परीने वाढवतात, पण त्यांनाही कदाचित भावना कशा हाताळायच्या हे माहिती नसतं. म्हणजे आता जसे पालकत्वाचे क्लासेस असतात, पेरेंट्स ते क्लासेस घेतात आवर्जून, तसे त्या काळात नव्हते. म्हणजे ऍटलिस्ट मी जेव्हा मोठी होत होते तेव्हा तरी ते इतकं प्रस्थ नव्हतं मला वाटतं. सो त्याच्यामुळे आपल्या आई वडिलांना ते माहितीच नव्हतं की काय करायचंय. सो ते त्यांना जे माहिती होतं त्या पद्धतीने आपल्याला वाढवत होते. पण त्यामुळे एक गडबड झालेली आहे, ती म्हणजे भावना कशा हाताळायच्या हे आपल्याला माहिती नाहीये. आपण जर इंटेन्स भावना लहानपणी आई वडिलांना दाखवली असेल ना, की खूप राग आलाय, टँट्रम्स थ्रो करतोय आपण, किंवा आपण खूप जास्त You know त्यांना शेम करतो आहे रस्त्यावरती भोकाड पसरून वगैरे वगैरे असं. सो ती भावना जेव्हा आपण दाखवलेली आहे त्यावेळेला जनरली पेरेंट्सनी आपल्याला सांगितलेलं आहे की ही भावना तू दाखवायची नाहीस, हे not allowed, this is not good, you are bad girl असं सांगितलंय. त्याच्यामुळे काही काही भावना आपण आपल्यामध्ये ना दाबून टाकलेल्या आहेत. आपल्याला असं वाटतं की त्या भावना दाखवणं हे चुकीचं आहे. फॉर एक्झाम्पल राग आहे, जेलसी आहे, डिसअपॉइंटमेंट आहे, हे दाखवायलाच आपण घाबरतो आणि त्याच्यामुळे त्या भावनांचं काय करायचं, व्यवस्थापन कसं करायचं आपल्याला काहीच माहिती नाहीये. सो त्याच्यामुळे याचं ट्रेनिंग घेणं आपल्याला गरजेचं आहे. बट नो प्रॉब्लेम, आता तुम्ही अडल्ट आहात आणि हा व्हिडिओ त्याचसाठीच आहे. सो भावनांना हाताळायचं कसं हेच आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. सो याकरता मी तुम्हाला थ्री स्टेपची स्ट्रॅटेजी सांगणार आहे की ज्याच्यामुळे तुम्ही भावना तुमच्या व्यवस्थितपणे हाताळू शकता. ठीक. सो नंबर वन म्हणजे कोणतीही इंटेन्स फिलिंग जेव्हा तुमच्या मनामध्ये येते, तुम्ही फील करता ना, ती बॉडीमध्ये फील करता, तर ती भावना जी आहे ना त्या भावनेला पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह, सकारात्मक आणि नकारात्मक असं लेबल लावणं आपल्याला पहिल्यांदा बंद करायचं आहे. That is number one step. की कुठलीही भावना सकारात्मक किंवा नकारात्मक नसते, ती भावना आहे. मेंदूने तुम्हाला पाठवलेला एक सिग्नल आहे आणि त्याला आपण सकारात्मक नकारात्मक म्हटलं तर गडबड होईल. सो भावना ही इदर एम्पावरिंग असते किंवा डिसएम्पावरिंग असते. म्हणजे त्या भावनेचा आपण पुढे काय करणार आहोत, आपल्या फायद्यासाठी वापर करणार आहोत तर ती आपल्यासाठी एम्पावरिंग ठरेल. जर आपण त्या भावनेच्या गर्तेत पडून जाणार आहोत आणि खूप आपला वाचाहात होणार आहे वगैरे असं होणार आहे तर ती आपल्यासाठी डिसएम्पावरिंग असते. सो आपल्याला आपली भावना एम्पावरिंग करायची आहे, कुठलीही भावना तिचा योग्य वापर करायचा आहे आणि त्याकरता आपल्याला इंटेलिजन्स वापरायचा आहे. की ते कसं ते आपण पाहूया. सो नंबर वन स्टेप म्हणजे भावना जशी आपल्या आतमध्ये येते फील करा त्या भावनेला आणि त्या भावनेला आपल्याला लेबल करायचं आहे. एक्झॅक्टली मला काय फिलिंग येते आहे त्या फिलिंगला आपल्याला लेबल करायचं आहे. याकरता तुम्हाला फिलिंग्सचा डेटाबेस वापरता येईल. की सो तुम्हाला कुठल्याही you know Google केलं तुम्ही तरी फिलिंग्सचा एक चार्ट मिळतो आणि त्या फिलिंग्सचा चार्ट तुमच्या बरोबर असेल ना तर तुम्हाला तुमची फिलिंग लोकेट करणं सोपं जाईल. सो त्याकरता तो फिलिंगचा चार्ट तुम्ही घ्या आणि तुम्हाला नेमकी कोणती भावना वाटते आहे त्या भावनेला तुम्हाला लोकेट करायचं आहे, कारण भावनेच्या पण डिग्रीज असू शकतात. फॉर एक्झाम्पल समजा राग घेतलं, ओके, तर रागामध्ये पण पहिल्यांदा स्लाइट इरिटेशन, मग अनॉइड, मग नंतर अँगर, मग रेज आणि फ्युरियस असे स्टेजेस असू शकतात ना. सो तुम्हाला लोकेट करायचं एक्झॅक्टली आता माझ्या रागाची इंटेन्सिटी काय आहे, तर त्याकरता तुम्ही ती पिन पॉइंट केलीत ना फिलिंग तर खूप चांगलं होईल, तुम्हाला स्वतःला जाणायला खूप मदत होईल की हे झाल्यावर मला ही भावना आली आणि हिची इंटेन्सिटी एवढी आहे. किंवा त्याकरता तुम्ही एक स्केल पण वापरू शकता जी इंटेन्सिटी टेस्ट करण्यासाठी आहे, भावनेची इंटेन्सिटी टेस्ट करण्यासाठी आहे, की on the scale of zero to ten तुम्हाला त्या भावनेची इंटेन्सिटी किती आहे ते रेट करायचं आहे. झिरो म्हणजे ती फिलिंग झिरो आहे आणि टेन म्हणजे ती फिलिंग मॅक्सिमम आहे. तर तुम्हाला त्याच्यावरनं रेटिंग देऊन तुम्हाला जाणता येईल की मला एक्झॅक्टली किती डिग्रीचा राग आलेला आहे. ओके, सो हे खूप तुम्हाला असं प्रॅक्टिकल साऊंड करेल, पण यांनी फायदा फायदा होतो. सो त्याकरता आपल्याला अनालिसिस करायचं स्वतःच्या रागाचं. ओके, सो ती फिलिंग लोकेट करायची आहे आपल्या आतमध्ये आणि नंतर आपल्याला त्या फिलिंगला आपल्या आतमध्ये बोलवायचं आहे, आवाहन करायचंय. ओके, ये फिलिंग, तू ये माझ्या आतमध्ये <laughs> असं. सो हे आपल्याला काय करायचंय की ज्या आपलं जनरल काय असतं, कारण आपल्याला असं वाटतं की राग मी फील करणं, जेलसी फील करणं, इन्सिक्युरिटी फील करणं हे चुकीचं आहे, असं एक वायरिंग झालेलं असतं. त्याच्यामुळे आपण आपल्या इमोशनला फील करायला वेळच देत नाही आणि त्यांना हे चुकीचं आहे, मला असं वागायचं आहे, चांगलं बनायचं आहे, चांगलं वागायचंय वगैरे वगैरे असं करून आपण ना स्वतःला उगाचच एक मास्क घालून काहीतरी खोटं वागतो. आणि तसंच आपण जर वागत राहिलो ना तर eventually you will stop feeling anything आणि not feeling anything is equal to not being alive. Okay, तुम्ही जिवंतच नाही असा त्याचा अर्थ होईल. सो त्याच्यामुळे फिलिंग फील करणं फार गरजेचं आहे. सो त्यामुळे असं कम्प्लीट शटडाऊन होणं, असं रोबोट सारखं जगत राहणं ना, I can't even imagine that. Okay, तर त्यामुळे तुम्हाला रागाला आवाहन करायचं आहे आपल्या आतमध्ये. आणि जसं मी तुम्हाला आधी म्हटलं तसं हा मेंदूचा हा फाईट अँड फ्लाईट रिस्पॉन्स आहे, तो आपल्या सिक्युरिटीसाठी आपल्या भावना असतात. म्हणजे आपल्याला एखादी भावना आली तर ती भावना आपल्याला सांगते आहे की there is some danger किंवा प्रोटेक्ट कर स्वतःला असं. तर त्याकरता ती भावना आपल्याला आलेली आहे. आणि अर्थात आता आपल्यासमोर काही वाघ सिंहाचे प्राणी नाहीयेत, पण ज्या वेळेला एखादा माणूस आपल्याला मनाला लागेल असं बोलतो आहे, तुमच्या आत्म्याला ठेच पोचते आतमध्ये. सो त्यावेळेला तुम्हाला रागाची भावना येते, तुम्हाला राग येतोय, हातपाय थरथरतायत, ते मुठी आवळतायत आणि दात ओठ खाऊन खाऊन तुम्हाला आतमध्ये असं अँगर फील होतोय. Feel that feeling, please feel that feeling. तिला डिनाय करायचं नाहीये आणि त्याकरताच त्या रागाला आवाहन करायचंय. Take time out. त्यावेळेलाच लगेच तुम्हाला ऍक्ट करण्याची गरज नाहीये. हे तुम्ही जेव्हा प्रॅक्टिस करत असता त्यावेळेला पटकन ऍक्ट करायला तुम्हाला जमेल, पण इनिशियली जेव्हा तुम्हाला शिकायचं आहे रागाला मॅनेज करणं त्यावेळेला टेक सम टाइम आउट, एकट्यात बसा, रागाला आतमध्ये येऊ द्या आणि रागाला तुम्हाला म्हणायचंय डिअर अँगर. ओके, रागाला तुम्हाला एक दुसरी एंटिटीज आहे, दुसरी व्यक्ती आहे असं ट्रीटमेंट द्यायची आहे. डिअर अँगर, मी आतापर्यंत तुला माझ्यामध्ये येण्यापासून स्वतःला वाचवत होतो आणि तुझ्यापासून लांब लांब जात होते मी, त्याबद्दल I am sorry, please forgive me.
तुला मी शू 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 करत होते माझ्यापासून. I am sorry anger, please forgive me, I love you. त्या रागाला पण I love you म्हणायचंय, कारण तो तुमचाच अंश आहे ना, तुमच्या मेंदूने तुम्हाला सिग्नल पाठवलेला आहे. So how can you just you know hate something which is part of you? त्याच्यामुळे त्या रागाला पण तुम्हाला I love you म्हणायचंय. Okay, I love you anger, आणि thank you so much for guiding me. कारण ती इमोशन आपल्या आतमध्ये आलेली, ती भावना आपल्याला आलेली आहे, फिलिंग आलेली आहे, कारण ती आपल्याला मार्ग दाखवते की काहीतरी कर ह्याच्याबद्दल असं. सो आपल्याला रागासाठी I am sorry, please forgive me, I love you, thank you anger असं म्हणायचं आहे. आणि पूर्ण फील करायचंय बॉडीमध्ये रागाला. जे जे काय होतंय ना शरीरात होऊन द्या, नो प्रॉब्लेम. इन्सिक्युरिटी फील होते फील करा, एन्झायटी फील होते फील करा, काय होतंय ते होऊन द्या. I am sure you will not die. <laughs> Please feel the feeling. आणि जशी आपण तिला बेधडक फील करतो ना, ती फिलिंग ऑटोमॅटिकली कमी व्हायला लागते. माझा अनुभव आहे आणि इतक्या सगळ्या जणांबरोबर मी काम केलंय, त्यांचाही हाच अनुभव आहे. So feel the feeling. Okay, please feel the feeling my friend. It is almost like, मला आता एक उदाहरण द्यावंसं वाटतंय, ते म्हणजे लाईफ ऑफ पाय या सिनेमामध्ये ना पाय असतो, तर तो जेव्हा त्याची नाव वादळामध्ये सापडलेली असते आणि तो खूप घाबरलेला असतो, तर काय होणार वादळात वगैरे असं, त्यावेळेला तो जी वीज कडाडत असते, वादळ होत असतं, त्यावेळेला तो गॉडला सांगतो, dear God, come on, show me, I am not afraid, come on, show me what is what you got, असं दाखव मला काय आहे ते, मी ते झेलायला तयार आहे. आणि त्याची भीतीच निघून जाते आणि दुसऱ्या दिवशी शांत सगळं होतं वादळ आणि तो उठतो. सो आपल्याला त्या पद्धतीने जस्ट तुम्ही तुमच्या मेंटल फ्रेममध्ये ना त्या पायला आठवा आणि त्या पद्धतीने तुम्ही बेधडक निडरपणे त्या फिलिंगला तुम्हाला फेस करायचं आहे. ओके, ज्यावेळेला तुम्ही ती फेस करता ना, ती फिलिंग आपोआप सेटल डाऊन व्हायला लागते, इंटेन्स फिलिंग. आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या फ्रंटल ब्रेनचा वापर करायचा आहे, लॉजिकल आणि रॅशनल माइंडचा, मॅस्क्युलिन एनर्जीचा वापर करायचा आहे. आणि मग त्यानंतर तुम्हाला कागद आणि पेन घेऊन, पेपर पेन घेऊन त्याच्यावरती लिहून काढायचं आहे की या रागावर मी ऍक्ट केलं तर काय काय होईल, मला ऍक्ट करणं जमेल का, त्याच्यासाठी वर्डिंग्स काय वापरायचे आहेत मला, त्याच्यानंतर मला आउटकम काय झालेलं हवंय त्या सिच्युएशनमध्ये. सो तुम्हाला कित्येक पॉसिबिलिटीज जाणवतील. म्हणजे इथे काही काही फिलिंग्सवरती ना ऍक्शन घेणं गरजेचं नसतं, त्या फिलिंग्सला फक्त एक्नॉलेज करायचं असतं, त्यानेच काम होतं. काही फिलिंग्समध्ये ऍक्शन घेणं गरजेचं असतं आणि तिथे तुम्हाला इंटेलिजन्स वापरावं लागेल. सो फॉर एक्झाम्पल, तुम्हाला बॉसचा प्रचंड राग आलाय, परंतु तुम्हाला जॉब हवा आहे, तर त्यावेळेला तुम्हाला तो राग तुम्हाला सेटल डाऊन करायला लागेल समटाईम्स, राईट? किंवा एखादा अननोन माणूस आहे आणि तुम्हाला काहीतरी नास्टी कमेंट मारतोय, so it's okay <laughs> to give nasty reply आणि बिनधास्त तुमची ती डार्क फेमिनिटी दाखवा आणि डार्क वाईब द्या त्या व्यक्तीला, राईट? सो अशा पद्धतीने तुम्हाला राग व्यक्त करण्यासाठी वेगवेगळ्या पॉसिबिलिटीज आहेत. तर तुमच्यासमोर सिच्युएशन काय आहे, माणूस कोणता आहे, आउटकम काय झालेला हवंय तुम्हाला, याची सगळी स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग करून तुम्हाला तो निर्णय घ्यायचा आहे. आणि जो काही तुम्ही निर्णय घ्याल, that is step number three, जो काही तुम्ही निर्णय घेणार आहात ना, तुम्हाला सांगायचं आहे, मी माझ्या फायद्यासाठी हा हा निर्णय घेण्याचा चॉईस करत आहे. Okay, even if you choose not to say something to the other person, दुसऱ्या व्यक्तीला उलटून नाही बोलायचंय मला आता आणि त्या व्यक्तीला मला खुश ठेवायचंय, असं जर तुम्ही काही करत असाल तरीही स्वतःला सांगा की आत्ता माझ्यासाठी हे सोयीचं आहे आणि माझ्या फायद्याचं आहे, त्यामुळे मी हे करते आहे असं. सो आपल्या निर्णयाची, आपल्या भावनांची, आपल्या विचारांची, ऍक्शन्सची आपल्याला जबाबदारी तिथल्या तिथे घेऊन टाकायची आहे. म्हणजे पुढे भविष्यात तुम्हाला असं कधी वाटणार नाही की अरे मला ह्या व्यक्तीला बोलायचं होतं, मी बोलले नाही. कारण इथे क्लॅरिटी आली ना, मी का नाही बोलले, कारण ही माझी स्ट्रॅटेजी आहे, मला बोलायचं नाहीये कारण मला त्याच्याकडून मिळणारा फायदा हवा आहे, what ever जे काय आहे. सो ते तुम्हाला क्लॅरिटी द्यायची आहे. त्याने आपलं जे स्वतःच स्वतःशी असलेलं नातं असतं ना, ते एकदम सुरक्षित राहतं, तेही बिघडत नाही. पुढे भविष्यात मरताना कुठलाही रिग्रेट राहणार नाही, इन शॉर्ट, राईट? सो त्यामुळे फील the feeling, फिलिंगला येऊन द्या, एक्सपिरियन्स करा पूर्णपणे आणि नंतर तुमचा लॉजिकल आणि रॅशनल माइंड वापरून त्या फिलिंगवरती योग्य तो निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. या पद्धतीने तुम्ही भावना नक्की हाताळू शकता आणि I am sure it will help you, right? So तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. I would love to read your comments. I see you in the next video. Till then, take care. God bless you. Lots of love to you. Bye.